नमस्कार मित्रांनो, आशू रेसिपीमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार आहे समुद्राच्या वेलाच्या पानाच्या वड्या. त्या वेलाला आम्ही समुंदर सोपाचा वेल असं म्हटलं जातं. इथे छानपैकी हा वेल आलेला आहे, त्याचे मी कवळे कवळे पानं तोडून घेत आहे. इथे आपण बघू शकता मी खूप सारे पानं तोडून घेतलेले आहे. हे पान अशा प्रकारे आहे, ते वरतून वेल्वेटसारखं असतं आणि खूप मऊसर आहे. इथे मी एका बाउलमध्ये पाणी घेत आहे. खूप सारं पाणी घेतलेलं आहे. आपण त्या पाण्यामध्ये एक एक पान करून स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. इथे मी एक एक करून सर्व पानं त्यामध्ये टाकलेले आहे. आता आपल्याला ते पानं स्वच्छ धुवून घ्यायचे आहे. अशा पद्धतीने मी हे पानं धुवून घेतलेले आहे. इथे मी एक काचेचा बाउल घेतलेला आहे, त्यामध्ये एक वाटी मी बेसन घेतलेला आहे. हिरवी मिरची आणि लसणाची त्यामध्ये एक चमचा मी पेस्ट घेतलेली आहे. एक चमचा जिरा, हळद, एक चमचा लाल मिरची पावडर, चवीनुसार मीठ, हे सर्व आपल्याला मिक्स करून त्यामध्ये थोडंसं पाणी घालून आपल्याला फेटून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने मी हे फेटून घेत आहे. आपल्याला थोडंसं पाणी अजून घालायचं आहे, त्यामध्ये थोडंसं पाणी घालून आपण परत फेटून घेणार आहे. अशा पद्धतीने हे बेसन मी सर्व छानपैकी फेटून घेतलेलं आहे. आता मी इथे एक पाटावर एक पान घेऊन त्याला थोडंसं बेलण्याने आपल्याला चेपून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने मी हे पान थोडंसं चेपून घेतलेलं आहे. ज्या काड्या आहे ते खूप नरम होतात. आणि आता आपण त्यामध्ये फेटलेलं जे बेसन आहे त्यावरती लावून घ्यायचं आहे. इथे मी खूप सारं बेसन त्या पानाला लावून घेत आहे. अशा पद्धतीने हे पानाला मी बेसन लावून घेतलेलं आहे.
आता आपल्याला एक एक घडी मारून त्यावर थोडंसं बेसन लावून पान त्यावर बनवून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने मी ही वडी तयार केलेली आहे. इथे आपण बघू शकता. एक एक करून सर्व पानाला आपल्याला बेसन लावून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने मी सर्व पानाच्या वड्या तयार करून घेतलेल्या आहे. आता मी गॅसवर कढई ठेवलेली आहे. त्यामध्ये तेल टाकून आपलं तेल गरम झालेलं आहे. आता आपल्याला त्यामध्ये एक एक वडी करून त्यामध्ये सोडायचे आहे. अशा पद्धतीने मी इथे वड्या तेलामध्ये सोडलेल्या आहे. आता आपल्याला त्या पलटून घ्यायच्या आहे. अशा पद्धतीने मी ह्या पलटून घेत आहे. मंद आचेवर आपल्याला ह्या वड्या व्यवस्थित तळून घ्यायच्या आहे. इथे आपण बघू शकता आपल्या वड्या छानपैकी झालेल्या आहे. एकदम छान अशा कुरकुरीत आपल्या वड्या तयार झालेल्या आहे. आता आपण एका ताटामध्ये ह्या वड्या काढून घेऊया. समुंदर सोपाच्या पानाच्या वड्या तुम्ही एकदा घरी नक्की करून बघा आणि कमेंटमध्ये सांगा तुम्हाला कशा वाटल्या त्या. ह्या पानाच्या वड्या खायला खूप टेस्टी लागतात. माझी रेसिपी आवडली असेल तर नक्कीच कमेंट करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.